आपण पाहत आहात Sangharsh Yaan news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. हसूर येथे एस पी विद्यानिकेतन जैनापूर शाळेचे लोकनृत्य ग्रुप रेकॉर्ड डान्स स्पर्धेमध्ये घवघवीत यश. श्रीवर्धन पाटील फाउंडेशन दानोळी संचलित एस पी विद्यानिकेतन जैनापूर या शाळेच्या विद्यार्थ्यांनी अटल बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आयोजित हसूर फेस्टिवलमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभक्तीपर लोकनृत्य ग्रुप रेकॉर्ड डान्स स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी लोकनृत्य नाचतो डोंबारी या गीताचे सादरीकरण केले होते. यामध्ये विद्यार्थ्यांनी कौल फोडणे, दाताने दगड उचलणे, दोरीवरून चालणे, रिंग फिरवणे, परात व पेल्यावरील नृत्य सादर केले होते. तसेच रुद्रा विकी कांबळे या विद्यार्थ्यांनी अतिशय उत्तमपणे हलगी वादन केले होते. यानंतर अटल बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेने या कलागुणांना वाव दिला. तसेच एस पी विद्यानिकेतन जैनापूर शाळेने तृतीय क्रमांक व सन्मान चिन्ह व रोख रक्कम बक्षीस पटकावले. या गीताची कोरिओग्राफी शाळेच्या सह अध्यापिका प्रियंका कोळी यांनी केले होते. तसेच या विद्यार्थ्यांना उत्तम प्रकारे मार्गदर्शन शाळेचे मुख्याध्यापक विद्यासागर पाटील यांनी केले. यावेळी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन संस्थेचे चेअरमन डॉक्टर अण्णासाहेब पाटील तसेच व्हाईस चेअरमन नागेश कदम यांनी केले. Sangharsh Yaan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.